sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जगप्रसिद्ध असलेल्या देवगडचा हापूस आंबा यंदा ऑक्टोबर महिन्यातच मुंबई वाशीमधील एपीएमसी फळ बाजारात यंदा दिवाळीच्या दिवशी दाखल झाला. विशेष म्हणजे देवगड तालुक्यातीलच पडवणे येथील आंबा बागायतदार प्रकाश धोंडू सिरसेकर यांची पहिली पेटी दिवाळीच्या शुभमुहूर्तावरच वाशी मार्केटमध्ये पाठविण्यात आली होती. हा आंबा पिकल्यानंतर सहा डझन आंब्याच्या पेटीला विक्रमी असा पंचवीस हजार रुपये दर मिळाला आहे. वाशी मार्केटमध्ये आजवर विकल्या गेलेल्या आंब्यांपैकी या आंब्याला सर्वाधिक दर मिळाल्याची माहिती येथील व्यापाऱ्यांनी दिली आहे.
सौदा सौदा सुरू करत असताना पहिल्यांदा सौद्याचा रेट सातशे रुपयापासून आपण सुरू करत आहोत.
अकराशे रुपये,
अकराशे रुपये, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार एक, चार हजार एक, चार हजार एक, चार हजार एक, एक्कावनशे रुपये, एक्कावन्न, चार हजार एक्कावन्न, चार हजार एक्कावन्न रुपये, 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 चार हजार एक्कावन्न रुपये.
एकवीसशे, बावीसशे, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीस, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, तीन हजार, तीन हजार पन्नास, बत्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, अडतीस, चार हजार, एकावन्न, चार हजार एकावन्न रुपये,
अर्ध करू नका, पुढे चला. चार हजार एक्कावन्न रुपये, चार हजार एक्कावन्न रुपये, चार हजार शंभर,
एक्केचाळीसशे, एक्केचाळीसशे,
एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये. कोण आहे का अजून बोलणार? एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये आहे का कोण बोलणार अजून? एक्केचाळीसशे रुपये, बेचाळीसशे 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 रुपये. हा शेवट फायनल दर एका डझनाचा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.